पलूस नगरपरिषदेसाठी तिरंगी निवडणूक होणार, राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेसचे उमेदवार निश्चित. नगरपालिका निवडणुकीसाठी तिरंगी निवडणूक होणार असल्याचे चित्र बुधवारी स्पष्ट झाले. काँग्रेसने उमेदवारांचे नाव गुपित ठेवले. बुधवारी नाव जाहीर झाल्याने ही गोपनीयता संपुष्टात आली. पलूस तालुक्यातील भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस या तीनही तगड्या पक्षांनी आपले उमेदवार निश्चित केलेले असून भाजपकडून सोनाली नलवडे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोशना येसुगडे तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून संजीवनी दुधाले यांची उमेदवारी निश्चित झाल्याने लढतीचे चित्र आता स्पष्ट झालेले आहे. नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवारीवरून सर्वच पक्षांमध्ये अनेक खलबते झाली होती. यामुळे तालुक्याचे लक्ष या संभाव्य उमेदवारांकडे लागून राहिले होते आणि या नगरपालिका निवडणुकीसाठी अनेक दिवसांपासून राजकीय घडामोडी खलबते पाहायला मिळाली. नगराध्यक्ष पदावरून तर भाजप आणि राष्ट्रवादी मित्रपक्षात दोन गट पडून युतीत दुफळी निर्माण झाली. हे दोन्ही घटक पक्ष स्वतंत्र लढण्याची घोषणा करून कामाला लागले आहेत. याचवेळी काँग्रेसने मात्र सावध भूमिका घेत नगराध्यक्षपदाचा उमेदवार गुलदस्त्यात ठेवला होता. तिसऱ्या दिवशी मात्र बुधवारी काँग्रेस कमिटीत अर्ज भरण्याच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत महेंद्र लाड यांनी संजीवनी बुढाले यांच्या नावाची घोषणा केली. गेल्या काही दिवसांपासून सर्व पक्षांनी उमेदवारांची घोषणा केली नव्हती, परंतु बुधवारी लढतीचे चित्र स्पष्ट झाल्याने आता मोर्चे बांधणीस वेग आला आहे. तीन उमेदवार रिंगणात उतरणार असून निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Palus.